नमस्ते. मी आत्ता आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जिथे सातारा जिल्ह्यामध्ये पर्वतांच्या रांगेमध्ये एक वसलेलं सातारा जिल्ह्यामधलं वाई तालुक्यामधलं किकली गावामध्ये, किकली गावामधून बेलमाची गावामध्ये जो जाणार रस्ता आहे, या जाणार रस्त्यामध्ये या गावाच्या कडेला चंदन वंदन गड आहे. खूप दिवसापासून इतिहासातून वंचित राहिलेला हा गड आपण या ठिकाणी या गडाची संपूर्णपणे माहिती घेणार आहे. नमस्कार. आपण या ठिकाणी चंदन वंदन गडाच्या पायथ्याला आलेलो आहे.
ये शिव शंकर का मंत्र है, ये दुख निवारण यंत्र है।
नमस्ते. आपण आता या चंदन वंदन गडावर आहेत. मी तुम्हाला मगाशीच सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आजच्या ज्या तरुण पिढीला इतिहासाचं एवढं कौतुक आहे, एवढी उत्सुकता आहे, एवढं अभिमान आहे, तसंच हे कार्यकर्ते आत्ता मला भेटले, गडावर चाललेत. मी या गडाची थोडीशी ह्यांच्याकडून माहिती सांगण्याचा माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला कसं वाटतंय, ह्या गडाची काय माहिती सांगू शकाल?
हा किल्ला राजा भोजनं बांधला. हा किल्ला अकराशे अठ्ठ्याहत्तर ते अकराशे ब्याण्णव या काला कालखंडात बांधला गेला. हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगेतील महादेव डोंगरात डोंगररांगेमध्ये मोडतो. हा महाराष्ट्रातील एक जोड किल्ला आहे. याची उंची अडतीसशे फूट आहे.
आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे चंदन वंदन गडावर बराचसाच वरचा भाग चढत आलेलो आहे. या ठिकाणी नागरिक पण वरती जाताना दिसतात, वरून येताना दिसतात. आज महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि या निमित्ताने हे नागरिक कशासाठी वरती गेले होते, ह्यांच्याकडून काय माहिती भेटते ह्याचं आपण ह्यांच्याकडून माहिती घ्यावी. तुम्ही वरती गेला होता गडावर, बरं, काय कशा संदर्भात गेला होता तुम्ही?
बरोबर. अं, तेथे अं, एक शिवलिंग आहे आणि अत्यंत जागृत शिवलिंग आहे. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या दशकात म्हणजे त्या का काळात हे शिवलिंग एका व्यक्तीच्या स्वप्नात आल्यानंतर त्यांनी शोधाशोध सुरू केली आणि त्या सुरू केल्यानंतर अगदी दीड दोन महिन्याच्या काळानंतर त्यांना ते शिवलिंग सापडलेलं आहे. आणि त्या शिवलिंगाचे जे कोणी भक्त आहेत ते एवढे अं, म्हणजे एवढ्या प्रमाणात अं, ते पावणारं आहे, पावणारं देवस्थान आहे. आणि जे कोणी त्याच्यावरती जे आरा काय श्रद्धा असेल, श्र ब- बऱ्याच प्रमाणात आपल्या इथं भाविक येत आहेत. आणि श प्रत्येक शनिवार रविवार आपल्याकडे पर्यटक भ- भरपूर प्रमाणात यायला लागलेले आहेत. आत्ता पुण्या मुंबईचे भरपूर लोक यायला लागलेत. आत्ता कुठं उजेडात चंदन वंदन किल्ला हा उजेडात यायला लागलेला आहे. भरपूर इतिहास आहे या किल्ल्याच्या पाठीमागं. या काही इतिहासकारांच्या मते तर या किल्ल्यावरून शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची सुरुवात झालेली आहे. स्वराज्याचं तोरण या चंदनवंदनवर बांधण्यात आलेले आहे, असे पुरावे बऱ्याच प्रमाणात सापडलेले आहेत. हे पुरावे फक्त याच्यावर संशोधन व्हायला पाहिजे आणि उजेडात यायला पाहिजेत आणि लोकांनी अं, पर्यटक जास्तीत जास्त प्रमाणात यायला पाहिजे.
धन्यवाद, खूप छान माहिती दिली. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सुरुवात केली असे सर्वजण म्हणतात. या ठिकाणी आपले ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी हातामध्ये काठी एवढे वयस्कर असून हे गड चढतात. मला प्रेरणा भेटायला लागली की मी अर्धा गड चढलोय असं मला वाटतंय, पण ह्या बाबांमुळं मला पूर्ण गड चढायची ताकद निर्माण होईल असं वाटायला लागले. बाबा, कसं वाटतंय तुम्हाला ह्या गडावर जाऊन? बरं वाटलं.
उठ तरुणा जागा हो, शिवरायांचा छावा हो. उठ मराठी जागा हो, एकजुटीचा धागा हो. उठ तरुणा जागा हो, शिवरायांचा छावा हो. उठ मराठी जागा हो, एकजुटीचा धागा हो. जिजाऊ पोटी जन्म आला, शिवनेरी किल्ला पावन झाला. उद्धार जनतेचा केला, कैवारी माझा धावून आला. उठ तरुणा जागा हो, शिवरायांचा छावा उठ मराठी जागा हो, एकजुटीचा धागा हो. जनतेचा तो एकच राजा होऊन गेला शिवाजी माझा. आ, जनतेचा तो एकच राजा होऊन गेला शिवाजी माझा. देशासाठी रक्त सांडिले, स्वराज्य हिंदवी स्थापन केले. उठ तरुणा जागा हो, शिवरायांचा छावा हो. उठ मराठी जागा हो, एकजुटीचा धागा हो. मुठभर मावळे घेऊन लढला, शत्रूंना तो बुद्धीने नडला. छत्रपतींचा आदर्श.
आपण आता या ठिकाणी गडावर आलेलो आहोत. बऱ्यापैकी अजून वरती जायचं आपल्याला गडावरती. या ठिकाणी पाठीमागं चंदनगड आणि ह्या इकडे वंदनगड वंदनगड या ठिकाणी आलेलो आहे.
चंदनगड वंदन.
आपण ह्या शिवभक्ताकडून, तरुणांकडून जाणून घेऊया इथल्या थोडंसं किल्ला बाबतीत आणखीन काय माहिती भेटते का?
हा किल्ला इसवी सन सोळाशे बेचाळीस साली छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली असं नवीन संशोधनानुसार समोर आलेलं आहे. नंतर हा किल्ला परत मोगलांच्या ताब्यात गेला आणि नंतर सोळाशे बहात्तर साली जेव्हा महाराजांनी सातारा प्रांत जिंकला त्यावेळेस सुद्धा हा किल्ला त्यांनी ताब्यात घेतला. आणि आपल्या किल्ल्याच्या डाव्या बाजूला त्या साईडला किकली, जांब, देगाव, बेलमाची, लगडवाडी, मापरवाडी, वाकणवाडी अशी गावं आहेत. त्यातील किकली गाव हे सर्वात मोठं गाव आहे, तिथे इतिहास भरपूर भेटतो. आणि माझ्या इकडे उजव्या साईडला गणेश खिंडे, बनवडी, देऊर, खोलवडी, मालगाव आणि राऊतवाडी हे माझ्या उजव्या साईडला आहे.
बरं, अतिशय छान पद्धतीने आपल्याला एक तरुण माहिती देत आहेत. आम्ही आता या ठिकाणी चंदन वंदन गडापाशी आलेलो आहे.
वंदन
वंदन गडाच्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहे. थोडक्यात माहिती आपल्याला हे तरुण शिवभक्त देणार आहेत. काय सांगाल इथल्या?
हा वंदनचा प्रवेशद्वार आहे. ह्या प्रवेशद्वारावरती इथे राईट साईडला आपल्याला मारुतीची सॉरी गणपतीची मूर्ती आहे इथं. त्या साईडला खालीच कमळ, वरती पण कमळाचे निशाण आहेत. तिथे पण डाव्या साईडला खाली कमळ, वरती कमळ आहे. हे एक भरभक्कम असं प्रवेशद्वार आहे. ह्या प्रवेशद्वाराच्या अजून नासधूस वगैरे काही झालेलं नाही. पलीकडे साईड थोडीशी आपत्तीमुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे थोडीशी ढासळले आहे, पण आहे तसं प्रवेशद्वार आणि वरची तटबंदी आहे तशीच आहे.
भोज दरवाजात आपण एंट्री केल्यानंतर ना आपल्याला जसं पन्हाळा किल्ला असेल, पन्हाळा, शिवनेरी आणि वंदन हा हे हे तिन्ही किल्ले राजा भोजने बांधलेले आहेत आणि त्यांचं स्ट्रक्चर हे सेम टू सेम आहे, हेच आपल्याला पाहायला मिळेल. आणि ते.
तरुणांनी कसा विचार केला की ह्या पुढचे विजयोत्सव कसे साजरे केले ह्याच्या पाठीमागचे आणि ह्याच्यानंतरचे विजयोत्सव कसे साजरे करणार त्याबद्दलची थोडीशी माहिती द्या.
अ, आपण चंद वंदन किल्ला चंदनवंदन किल्ल्यावर विजयोत्सव साजरी करतो. त्या विजयोत्सवाचा इतिहास असा आहे की अ, अ, मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी जो सोन्याचा आणि भाग्याचा दिवस, अ, अफजल खान जो आपल्या आई भवानीच्या अ, मूर्तीवर घाला घालून जो महाराष्ट्रावर अ, राज्य करायला आला होता किंवा महाराजा छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी तो इथं आला होता. जसं की त्यांना तुम्हाला त्याच्याबद्दलची एक छोटीशी गोष्ट सांगते, अ, सा- मी सांगतो तुम्हाला. हरे रंग का सपना पाला पाले आया था अफजल माते में, हरे रंग का सपना पाले आया था अफजल माते में, छत्रपती शिवाजी ने घुसा.
नमस्ते, मी या चंदनवंदन गडावर आलो. हा प्रवास सुखाचा आणि चांगला झाला. त्यानंतर इथं तरुण शिवभक्त जमलेले होते. आज महाशिवरात्री निमित्ताने त्यांनी या ठिकाणी शिवलिंगाचा अभिषेक करून पूजा करण्यात आली. हे मला वाटतं हे रात्रीच मुलं आलेले आहेत. हे तरुण शिवभक्त ह्यांच्याकडून आपण माहिती घेऊया की हा चंदनवंदन कधी इतिहासात न दिसणारा गड आणि कधी नावही न ऐकलेला गड ह्या तरुण कार्यकर्त्यांनी शिवभक्तांनी कसा काढला. संकेत बाबर आहेत किकलीचे, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. संकेत बाबर, तुम्हाला काय वाटतं या गडाबद्दल आणि कशी माहिती काढली तुम्ही?
साधारणतः हा गड अकराशे अकराशे अठ्ठ्याहत्तर साली राजा भोजने बांधला असं मानलं जातं. त्यानंतर यादवांच्या काळात यादवांच्या काळात ह्या गडाला बरीच ब भौतिक सुपीकता आलेली दिसते. त्यानंतर इब्राहिम आदिलशाह असेल सोळाशे साल इसवी सन सोळाशे आसपासच्या आसपास. नंतर शिवाजी महाराजांच्या काळात हे गड जिंकून घेतले आणि गडाची नावं हे शूरगड आणि संग्रामगड हे शिवाजी महाराजांनी स्वतःहून ठेवलेले दिसते. त्यानंतर मोगलांनी संभाजी शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा हे गड घेतलेले आढळते.
आपरवाडीचे रोशन साळुंके हे आपल्याकडे शिवभक्त म्हणून आहेत, ते आपल्याला एक थोडी माहिती देतील. तुम्हाला कसं वाटतं या गडावर आल्यानंतर, काय तुमच्या भावना काय होत्या?
पहिली गोष्ट तर म्हणजे आमच्या वाडवडिलांनी किंवा आज आई आजोबांनी आम्हाला कधी या गडाविषयी माहिती सांगितली नव्हती.
हम्म.
त्यानंतर आमच्या अभ्यासातून किंवा वाचनातून एक गोष्ट लक्षात आली की जे आपण बाहेर किल्ले बघतो तसाच आपल्या गावाच्या वरी एक चंदनवंदन नावाचा किल्ला आहे, ज्याचा की इतिहास खूप मोठा आणि खूप जुना आहे.
हम्म.
तर त्याच शोधामध्ये आम्ही म्हणजे भटकत असताना एक सोशल मीडियावर एक फेसबुकच्या माध्यमातून आम्ही बरेच चंदनवंदन प्रांतामध्ये जेवढे राहणारे आसपासची गावं आहेत ते आम्ही सगळे एकत्र आलो आणि एकत्र येऊन आम्ही या किल्ल्यावरचं किल्ल्याचं जे मुजलेला इतिहास आहे किंवा लोकांच्या नजराआड जी गोष्ट आहे ते आम्हाला सर्वांच्या समोर आणायची होती. त्या दृष्टिकोनातून आम्ही एक शिववंदनेश्वर प्रतिष्ठान नावाचे एक आम्ही हे प्रतिष्ठान स्थापन केलं, जे की आम्ही वंदनेश म्हणजे इथे एक वंदे श्री वंदनेश्वराचं एक मंदिर आहे जे की आता नामशेष झालं होतं, जे की आम्ही आता त्याचं पिंड वगैरे ते शोधून काढून तिथं आम्ही त्याचं स्थापना चालू होते आणि त्याची जी काय जा जाळी वगैरे झाली होती ते सगळे अडचण काढून तिथे पत्र्याचं शेड वगैरे काही लोकांनी आम्हाला निधीमार्फत दिलं, ते आम्ही तिथं उभं केलं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर जे आमचं कार्य चालू झालं.
ह्या गडावर अजून एक मला असं दिसून आढळलं की आजूबाजूच्या गावातले जेवढे देशाचे संरक्षण करणारे आर्मी ते सुट्टीला येतात, त्यावेळेस हे सुट्टीला आल्यानंतर यांचे काही दिवस हे गडावर साफसफाई करण्यासाठी लावतात. मला अतिशय आनंद वाटतो की हे फौजी आणि देशाचे सैनिक संरक्षण करताना महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचं बी संरक्षण करण्यासाठी ह्यांची धावपळ उत्सुकता वाटते. काय वाटतं आणि तुला काय वाटतं ह्याबद्दल, तुला कसं वाटतंय की या गडावर तू आलायस आणि हा चंदनवंदन हा इतिहासामध्ये दिसत नव्हतं कुठेतरी गड, हा तुम्ही शोधून काढला. आता तुला कसं वाटतं की तू देशाचं संरक्षण करता करता या महाराष्ट्रातल्या किल्ल्याचं संरक्षण करताना तुला काय तरुणांना काय संदेश देऊ शकतो?
मला फक्त एवढंच म्हणा म्हणायचं वाटतं की जे जे तरुण पिढी आहे ते वायपट इकडे तिकडे फिरण्यापेक्षा जे आपले आपली संपत्ती किंवा आपलं जे दागिना हे म्हणताय, गडकिल्ले म्हणता येते, त्यांचे संरक्षण करावे. कारण त्यांनीच आपल्या पहिल्यांदा अगोदर महिलांचे संरक्षण केले, त्यांनी आपल्यावर दारुगोळ्याचे झेलले, ते छातीवर झेलले, ती त्यांचे संरक्षण करावं. जे जे पडले पडले त्यांचे अवशेष नष्ट होत चाललेले आहेत, तेवढे त्यांनी फक्त साफसफाई किंवा छोटे मोठे कार्यक्रम करून ते संवर्धित करावे ते.
एक सण सण म्हणजे तुम्हाला अर्थातच सांगायचंय की आजूबाजूच्या तरुण मुलांनी, कॉलेजच्या मुलांनी ह्या जागेवर यावे असंच वाटतंय ना?
हा, असंच.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन वाच कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे,
मातीत फुलू दे.
मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे,
माझ्यात रुजू दे.
तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.